मॅट होतोय सज्ज, पुन्हा एकदा घुमणार कबड्डी कबड्डीचा आवाज. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण हरिद्वार, उत्तराखंड येथे होणाऱ्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघाची ओळख करून घेणार आहोत. ही स्पर्धा अठ्ठावीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान होणार असून महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघ या स्पर्धेसाठी सज्ज झाला आहे. चला तर जाणून घेऊया या संघाविषयी सविस्तर माहिती. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघाचे नेतृत्व अनेक राष्ट्रीय स्पर्धांचा अनुभव असलेला नाशिककर आकाश शिंदे करणार आहे. यासोबतच संघामध्ये पंकज मोहिते मुंबई शहर, अजित चव्हाण पुणे ग्रामीण, शिवम पटारे अहिल्यानगर, विशाल ताटे पिंपरी चिंचवड, ओंकार पाटील कोल्हापूर, शुभम शेळके पुणे शहर, सुरेश जाधव पुणे ग्रामीण, अक्षय बर्डे मुंबई उपनगर पश्चिम, संभाजी वाबळे अहिल्यानगर, तुषार आदावडे पुणे ग्रामीण व श्रेयस उंबरदंड नंदुरबार या खेळाडूंचा समावेश करण्यात आला आहे. संघाचे प्रशिक्षक व व्यवस्थापक पुढील प्रमाणे. या संघाचे प्रशिक्षक म्हणून अनुभवी प्रशिक्षक आत्माराम कदम सर, तर संघ व्यवस्थापक म्हणून मालोजी भोसले सर हे जबाबदारी सांभाळणार आहेत. असा युवा जोश असणारा महाराष्ट्राचा संघ आपल्या कौशल्याने आणि जिद्दीने नक्कीच पदक मिळेल अशी आम्हा सर्वांना अपेक्षा आहे. महाराष्ट्र संघाला या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला हा महाराष्ट्राचा संघ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.